अर्गला स्तोत्रम्. ॐ अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुऋषिः, अनुष्टुप्छन्दः, श्री महालक्ष्मीर्देवता, श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ॐ नमश्चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. छंद अनुष्टुप्. ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते. जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणि जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तु ते. मधुकैटभहन्ति विधातृ वरदे नमः. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. महिषासुरहंती हे भक्तासी सुख दे नमो. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. रक्तबीजवधे देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. पद्मपादवंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. अचिंत्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधिनाशिनी. रूप जय यश देई नाश दे नाशवी षड्विकार हे. चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूप जय यश देही नाशवी षड्विकार हे. द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असो जन. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. प्रचंड दैत्य दर्पघ्ने चंडिके रणगा शरणागता. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे.
करी नित्यस्तोत्रा भक्तीने देवी अंबिके. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. हिमाचल सुतानाथा गातसे परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. इंद्राणी पती सद्भाव पूजिते परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. प्रचंड भुजदंडाचे होत निगर्व दानव. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोर तू. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे. मनासारिखी पत्नी संसार सिंधुतारिणी. मनोहर लाभावी ती कुलवान सहचरी. हे स्तोत्र आधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे. जपसंख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा. श्री देव्य देव्यार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु.